नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना अगदी माफक दरात जेवण मिळावे हा उदात्त दृष्टिकोन ठेवून संबंध महाराष्ट्रामध्ये शिवभोजन केंद्राची सुरुवात केली गेली आहे. परळी शहरामध्ये अशी एकूण पाच शिवभोजन केंद्र असून किशन आचार्य यांचे शिवभोजन केंद्र हे रेल्वे स्टेशन परिसरात असून अगदी दहा रुपयामध्ये शिवभोजन देण्यात येत असून या केंद्रावर गोरगरीब व सर्वसामान्य नागरिकांना शिवभोजन थाळीमध्ये जेवण म्हणजेच खूप मोठा आधार म्हणावा लागेल. बऱ्याच वेळा काही फिरस्ती भिकारी या ठिकाणी येऊन अगदी मोफत जेवण करून जातात. अशा उपासपोटी नागरिकांना जेवण देणे हे आपले कर्तव्य समजून किशन आचार्य व त्यांचे परिवार समाजसेवेचे खूप मोठे काम करीत आहेत. अशा गरजवंत सर्वसामान्य नागरिकांनी या शिवभोजन थाळीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ रेल्वे स्टेशन परिसरातील शिवभोजन केंद्रास भेट देण्याची विनंती किशन आचार्य यांनी केली आहे. पाहूया. नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने गोरगरीब व सर्वसामान्य उपाशीपोटी असलेल्या गरिबांना अगदी माफक दरामध्ये प्रसंगी मोफतही शिवभोजन केंद्र सुरू केलेले आहे. या शिवभोजन केंद्राच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या खिशाला परवडेल असं जेवण या ठिकाणी दिलं जातं. आज आपण आहोत परळी शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील शिवभोजन केंद्रावर. हे केंद्र आदरणीय किशनजी आचार्य साहेब हे चालवतात. आज आपण त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करणार आहोत. साहेब, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव आहे किसन बाबुराव आचार्य.
आपण हे कधी चालू केलं शिवभोजन केंद्र?
एक पाच पाच सहा महिने झाले आता.
सहा महिने झाले का?
पाच.
बरं बरं. तर याच्यामध्ये काय काय सुविधा आहेत या दहा रुपयाच्या जेवणामध्ये?
दोन भाज्या, आणि पोळ्या दोन आणि भात अश असं पूर्ण ताट थाळी पूर्ण जेवण देत होतो आम्ही.
बरं
आणि पाच महिने या अगोदर फ्री जेवण होतं. आता कालच्या एक तारखेपासून दहा रुपयाला दहा रुपये घेण्यासाठी सांगितले शासनानं आणि तसे आदेश पण केलेत आम्हाला की दहा रुपये घ्या.
परळी शहरात असे किती केंद्र आहेत?
पाच केंद्र आहेत परळी.
पाच केंद्र आहेत का? तर हे केंद्र मंजूर करण्यासाठी तुम्हाला कोणाची मदत मिळाली?
आम्हाला आमचे आमदार परळी शहराचे आणि पालकमंत्री यांनी आम्हाला मदत केली.
अच्छा, पालकमंत्र्यांनी तुम्हाला मदत केली, चांगली गोष्ट आहे.
मदत
तर लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे आपल्या?
एकदम चांगला आहे आणि लोक आवर्जून नेतात आणि बसून खातात व्यवस्थितशीर. पहिलं पार्सल होतं त्यांना जेवण, आता बसून त्यांना जेवू घालतो आम्ही.
तर दिवसभरामध्ये किती लोक जेवतात?
आता सध्या आम्हाला पहिलं या अगोदर एक तारखेच्या अगोदर दीडशे थाळी होती, आता शंभर थाळी आहे आणि शंभर एकशे दहा एकशे वीसपर्यंत जाते थाळी.
तर हे सगळं काही काम करण्यासाठी आपल्याकडे किती कर्मचारी आहेत?
आता पाच कर्मचारी आहेत, तीन महिला आणि दोन कर्मचारी आणखी.
पाच. तर हे सगळं मदत करण्यासाठी तुमच्या परिवारातील, घरातील तुम्हाला कोण कोण मदत करते?
आमचा मुलगा एक मदत करतो, त्याचं नाव आहे रवी किसन आचार्य, तो एक मदत करतो आणि सर्व परिवारांची सहकार्य आहे आणि कामगाराचं पण स सर्व सहकार्य आहे. हां, कामगार व्यवस्थित वगैरे स्वयंपाक वगैरे चांगला करतात आणि त्यांच्या व्यवस्थापनामुळं सर्व चांगलं व्यवस्थित आहे.
ही प्रक्रिया सगळी देखरेख खाली चालण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक ॲपही चालू केलेला आहे, तर ते ॲप काय आहे?
ॲप म्हणजे हे जेवण करायला फोटो वगैरे पाठवायचे आणि आम्ही जे जेवण कसं देतो काय देतो त्या आधारे आम्हाला त्यांनी प्रत्येक महिन्याला बिल वगैरे देतात आम्हाला.
बऱ्याचदा काही लोकांकडे हिंडफिरस्ती लोक येतात, भिकारी लोक येतात, त्या लोकांकडे पैसेही नसतात, दहा रुपये सुद्धा नसतात. मग अशा लोकांसाठी काय करता तुम्ही?
आम्ही देऊन टाकतो त्यांना फ्री, असतात नसतात फ्री देऊन टाकतो त्यांना, कारण अन्न खराब होण्यापेक्षा त्यांना देऊन टाकतो.
फ्रीमध्ये जेवतात.
आणि पैसे असो नसो बाहेरगावचे लोक येतात, गोरे गरीब एकदम लोक येतात, त्यांना देऊन टाकतो.
तर या गोरगरिबांना जीव घातल्याच्या नंतर जे तुम्हाला जे मानसिक समाधान मिळतं ते कसं वाटतं त्यावेळी?
फार समाधान मोठं मन होतं एकदम, फार आनंद वाटतो, एकदम समाधान वाटतो.
वा वा, चांगली गोष्ट आहे. तर आज जवळपास शंभर ते दीडशे थाळी तुम्ही रोज डेली करताय, चांगली गोष्ट आहे.
डेली देतो.
तर आज रेल्वे परिसरातील शिवभोजन केंद्र या ठिकाणी आपण आदरणीय किशनजी आचार्य यांच्याशी चर्चा केलेली आहे की स्वार्थातून परमार्थ साधणे, अर्थातच गोरगरिबांच्या उपाशीपोटी लोकांना खाऊ घालून त्यांचा आशीर्वाद घेणे हे खूप मोठं काम कार्य महाराष्ट्र शासनाच्या या विभागामार्फत शिवभोजन केंद्राच्या मार्फत चालवलं जाते. आर एच टी सी न्यूजसाठी कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.